बरं आलो म्हणून खाली.
तर आता पोचल्यावर गायमुख पन्हेली गावात.
काय काय नाही, आताच आलंय.
हा व्हिडिओ करताना मग मोबाईल बघता आम्ही टीव्हीवर. काय नाही.
मुंबईला असता, मुंबईला असता काय तुम्ही?
हा दादा.
सबस्क्रायबर भेटले आपले.
उन्हाळा चार पिशव्यात ना, मग ह्यांचं बघा.
हा. कोणाला पुरणार आहे पाव किलो? हा.
मग दोन किलोचे पाचशे रुपयाची.
तर या देखा, या खालच्या वलींचा देऊल गायमुख पन्हेली गावांचा अंगणवाडीच्या बाजूलाच आहे. आपण बऱ्याच दिवस येत आहोत तरी दाखवला नाही, आज देखूया. ते देखा ततच आहे थोपलेलं आहे या घरात. आतमध्ये जाऊया देवला. तर हे देखा साडे अकरा वाजलं आणि थोडीशी भूक लागली मग भाकरी आम्ही आणलेली. मी भाकरी आणल्यात बरेच, आईला पण आणि मना पण. आणि सुकाटा आहे नंतर खाल, आईला लेट भूक लागते.
चणे खाते.
जेवच नाही
आणि चना.
आणि जेवच नाही तू.
जेवतय.
काय बनवले जेवला आपल्या? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आधी पहिले आपण देखूया आईनी काय काय आणलंय. का आज म्हावरा इकावला. तर हे देखा, हे खारक कुप मासात आणि मासा सुकाट आहे, ही बारकी सुकाट आहे.
दारावर आलेलं घेतला.
तर या आज औराच फक्त आणलंय, बाजाराला काय गेलो नाही कारण गावकीचं आमच्या
मोरो.
मोरं होतो. संक्रांत चालू होती ना, सण चालू होता दोन तीन दिवस. तुम्ही पाठच्या व्हिडिओत ना देखलं शिवच आमचं क्रिकेट वगैरे बाकीचा खेळ वगैरे, संक्रांतीचं सण आमच्या गावकऱ्यांचं, तेव्हा या उरुसाच आणलंय. म्हणजे आज लवकर घरा जाणार होल, घरची व्हिडिओ बनवू आपण.
जाम गेलो तेव्हा बघून लवकरच बरा.
लवकर संपला पाहिजे फक्त, कारण एवढी सुकाट पण संपवायची आहे. आणि मासं
या ठेवशील आता
ठेवते मी.
येतेच संपती.
तर फायनली आमची आई गेलं इकाव. ज्या घरात सद्गुरूंचं अधिष्ठान आहे तिथं पाया पडले. आणि हे देखा साडेसात वाजून गेल्यात. तुम्हाला एक गोष्ट सांगावसाठी मी थोपलं आहे ॲक्च्युली.
तुम्ही देखले शिव पाठच्या व्हिडिओत मी नंबर वगैरे माझा दिलेला. मी मस्त आपण ऑनलाईन कुरिअर पोचवावला, म्हणजे आपलं सोडं पोचवायला सुरुवात केलेली. काही लोकांना मी पोचवलं पण व्यवस्थित पोचलं पण, त्याही सांगला पण, त्यासाठी thank you. पण काहीशो अडचणी येतात पाठवताना, आपल्या गावावरचे पाठवताना, कारण जरा म्हणा लांब घेऊन जावं लागते ना, आणि कुरिअर ऑप्शन नाही आपल्याकडे चांगल्या कंपनीचं, त्यामुळे मी पोस्टाने पाठवलं. सो एक प्रॉपर कुरिअरचो मार्ग आपल्याला शोधायचा आहे. हे तुम्हाला पण काय माहिती असेल याबद्दल ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये किंवा मला मेसेज करून, हेल्प होईल तुमची. तर असो हे सगळे गोष्ट आहात, गो तर असो ह्यो सगळ्यो गोष्टी आहेत. आणि आता समजला की बहुतेक यूट्यूबर गावातना डायरेक्ट शहरात का शिफ्ट होतात ते, कारण ऐसे गावाला राहून प्रॉब्लेम असतात. पण आपल्याशी आता चॅलेंज आहे की गावालाच राहून काय सोल्युशन निघते का शोधायचं आहे, कारण आपण तर ऐसे शहरात लगेच नाही शिफ्ट होऊ शकत ना. असो अशा अडचणी येत राहतात आपल्याला, हळूहळू अडचणी सोडवत सोडवत पुढं पुढं जावं आहे. तर आता गणेशनगर गावात आहो आपण. आई गेले आतमध्ये विकावला आणि मस्त ही आजची सकाळ. चला तर आय आयली पण कोण बोलता आलता काल,
तर आपण ऐकून
तेव्हा आता पुढच्या गावात चालल्या.
आलो भरून खाली.
तर आता पोचल्यावर गायमुख पन्हेली गावात.
काय काय नाही, आताच आलंय.
हा व्हिडिओ करताना मग मोबाईल बघतो आम्ही टीव्हीवर. काय नाही.
मुंबईला असता, मुंबईला असता काय तुम्ही?
हा दादा, हो ना.
सबस्क्रायबर भेटले आपल्या.
आलो राती.
इथं बाई मी हंतय.
मी काय बोलताय, ते दादा ठेवशी होतो ऐशी.
घ्या तर मग. द्यावं ठेली एक मोठीच्या मोठी.
दे किलो पैशांची तांदूळ वगैरे त्यातच खालो.
राहून दे, मिळतील तिथं.
मिळतील नाही, येतील वरती.
<laughs> येत नाही तर.
आहेत आहेत आहेत, आणलं तुला. तुला काय आणलं?
ही मासं सुकटणी मासं द्या. हे एक किलो राहील, एक किलोची द्या. मोठी द्या प्लास्टिकची.
चांगलं आहे तिथे.
हम्म
हा,
सुकट चांगले आहे.
जाम राहील तरी माझी पण राहील त्याच्या.
<laughs>
मी पण राहील मग.
हो बा.
सुट्टी आली गपचूप.
एस टी आली, आठची एस टी आली वाटतं.
नाही गो, पीठ पीठ कुठे राहायचं करून.
आता चांगली आहे. ही झाली.
अर्धा ते बुवा आहेत ना, ते नाही द्यायचं आपल्याला एक किलोचं वजन आणलं असतं तर.
हम्म.
मासा
पण पण मना नाही जराला कधी बोलत.
होय, मासा सकट माशी सुकट कशी आहे?
शंभर पाव मना नाही कधी बोलत, इथं उचलू नको म्हणा, वास येतय असं नाही कधी बोलत म्हणा.
मालकरी असेल पण.
चांगलं कर.
हो बाबूला दारीन धुवायला मग.
हे हे.
दे पाव पाव ही टाक त्याच्यात पाव किलो दे ती माशी सुकट.
आता द्या एक केली अजून ऐशी,
हिने का पिशी आणणार नाही?
एक केली द्या पाव किलो.
चालली पण एकटी.
चांगलं पण बघून आलो कोणाचा अक्कल भेटली का नाही?
असू दे असू दे, शेवटी तसं असतं.
हम्म, हम्म, हम्म. आता कधी जाणार मुंबईला?
मी आता काय काम केला तर जाऊ, पण आज तर उद्या जाऊ, काम
लगेच राशन घेतलं
हा का?
असलं तर काय.
हम्म.
हो, माशी सुकट टाकली सुलटी बटा
हा टाकली एवढी लेकी टाकली
हम्म, हम्म.
चांगली आहे रे.
मी मी नाही टाकली. कुणी पण सांगू दे काय मुका.
मला नशिबा म्हणजे भेटलीच मग बरा झाला आंधी. सुकट नव्हती अजिबात, यांनी दिलं होतं दिवाळीत, ती संपली.
हा
ती पोराला आणि ती कांद्यात लागतं करून.
हो काय?
ह्या काय आणले? सुकटच आहे काय?
होळी सुकट मी ते खार मास.
कांद्यात बनवशील कांद्यात जाईल ना,
हो, कांद्यात चांगली होत.
कांद्यात बनवशील तर कांद्यात जाईल ना.
ओली आहे.
सुपर काय
माझ्या मित्राला हवे.
मग मुंबईला येणार घेऊन येणार ना तो.
पाव किलो तुझे.
इथनं देखा किती मस्त व्ह्यू भेटतंय.
होत आहे घरी पण
कोण नाही घरी? गुरु गुरुजीकडे दिलं.
एक नंबर व्ह्यू दिसतंय.
त्यांच्या बाई नाही आहे बाबू जा मायाच्या बाबांच्या जवळ दोन ठेल्या
नाही, कोण नाही. दोन नाही, चार आहे.
ठीक आहे.
आणि चार बोल्या केल्या तिथे
बापरे, चांगली विक्री होते आता. नशीब दुकानवाला पण हात मंगून या ठेल्या बिल्यांची मदत तरी होते.
नाला चार पिशव्यात ना मग ह्यांचं बघा.
हा, ते कोणाला पुरणार आहे पाव किलो?
<laughs>
हा
मग दोन किलो घे पाचशे रुपयाची.
एकदा एकदा टाकून याच्यात.
हा
कुठे घेऊन चाललो?
मुंबई नाही ते.
हो काय?
एकच केली द्या.
एकच ठेली ठेव काय?
नाही रे, यार कुठे. अरे ते सुकवावं लागेल तुला.
ये बसतील त्यांना अर्धी बाटली घ्या आणून. <laughs>
<laughs>
हं?
कुठले तुम्ही? इथलंच गायमुखचंच?
हा, आले बघ.
नाही
गायमुखलं नाही तर काय?
दिस दिसत नाही कधी,
ताज्यामध्ये अजून.
हं? मुंबईला असतो.
दिसत नाही कधी.
मुंबईला असतात हे असतात.
तू कधी आला मुंबईला?
गावीच असतो.
हे गावीच असतात.
सोडली मुंबई.
हं.
बस मुंबईला नाही गमय काय?
त्यांना पिण्याला नाही मिळत.
कुठं पण काम करतं, आपलं काम सर्व येतं, कुठल्या कामाचं हे नाही.
हम्म.
या गुरुजींनी काय केलं बघ, इकडे इकडे बाहेर वगैरे लावलं, सर्व वाट लावले झालं.
बाबू येतो चालतं.
कुठे चाललास? काय रे
नको का तू अचानक का नाही आवडला?
पराग ना?
हा,
अचानक का नाही आवडला?
ही ना म्हणतो मम्मी, ती म्हातारा आई पडली ना, आता तिला आंघोळ वगैरे धरून घालायला लागतं.
हं.
ती म्हणतो मला नाही.
कुठे पडले कुठे पडले?
हा, घरात.
काय काय होते?
तिने आव टाकले त्याच्यावर नाही टाकले.
हं.
नाही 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 राहिली, नाही राहिली, नाही राहिली.
नाही तिने आव टाकले तसं टोचला नाही.
हं.
चला थोडंसं खलशीत ना राऊंड मारून येऊया मग दिवसांनी. तर या देखा या खालच्या वलींचा देऊल गायमुख पनेली गावांचा अंगणवाडीच्या बाजूलाच आहे. आपण बऱ्याच दिवस येत आहोत तरी दाखवला नाही, आज देखूया. ते देखा ततच आहे थोपलेलं आहे या घरात. आतमध्ये जाऊया देवलाच्या. आता पहिली गोष्ट म्हणजे देवलाला लॉक नाही आहे देखून बरं वाटलं. अरे वा, हनुमंतांचा देऊल आहे, मारुतीचा देऊल आहे. मस्त इकडे ट्रॉफी ठेवल्यात आणि एकदम गार वाटते देवलाच्या आतमध्ये. येते का आबा एक वाजलो बोलू का काय, साडेनऊ वाजल्यात. हा घड्याळ बंद आहे आणि मस्त देऊल आहे, नकाशे वगैरे आहेत. तर या मंदिर आहे, मंदिरात एक पंख पण आहे. नकाशे देखूया गायमुख पन्हेली गावचं. मस्त आहे ना, एकदम जुना देऊल आहे या गायमुखचा.
आमच्या बायका टीव्हीला बघतात तुला. थांब थांब थांब, आमच्या बायका टीव्हीला बघतात तुला.
हम्म. अजून एक एस टी आली. ही कितीची एस टी आहे? अकराची. कासेखोल तला, तल्याला जाणारी माणसं चढले पण. आज मस्त पब्लिक भरून चालले तल्यात. आहेत नाहीत ना बहुतेक घरा दिसतात, पण तरी पण एक पण माणूस दिसत नाही. तो एक पोरगं दिसलं बारकं, बाकी कोणूच नाही. यावर्षी समजू शकता हो गावाला काय पब्लिक रेलं ते. थोडीफार माणसं फक्त घरातनं एक दोन कोण असला तर, आपण अख्ख्या शेजारात एक दोन घरात ना कोणतरी असला तर भेटते फक्त आता. तर आता बौद्धवाडीत चालली आहे. तर आंबाना पण देखा आता मोहर यायला सुरुवात झाली.
तो नवरा गेला म्हणून मान गावला तो पोरीला बरं नाही ते ऍक्सिडेंट झाले त्या नवऱ्याचं तर बघायला गेलं तर मग पैसे दिलं.
हो, असं. मग खार मासे विसरू नका ना आता.
हं?
आता मासे विसरू नको, त्या दिवस घेतल्या घेतलं तर घ्या एक, मग घ्या, सांगा त्यांना.
आलं खालास. दीडशे रुपये झाले का?
हो दीडशे. आता मासे घेतलं मग अडीचशे होतून घ्या एक.
तर इथे का साडे अकरा वाजलं आणि थोडीशी भूक लागली मगून भाकरी आम्ही आणलेली. मी भाकरी आणल्यात बरेच, आईला पण आणि मना पण. आणि सुकाट आहे नंतर खाल, आईला लेट भूक लागते. ही सुकाट आहे, कांदा मसाला लावलेली आणि बघूयात वाकट्यो वाकट्यो. तर मस्तपैकी घेतलं जेवायला. या जेवायला तुम्ही पण. या लोकेशन आहे गायमुख पनेली गाव. चला तर आता कासेखोलला जाता,
चोरवीला
सॉरी चोरविल, चोरविल
बौद्धवाडी गाव पैसे सुकाट
चोरविलच्या बौद्धवाडीत एस टी आली, एस टी.
तर आता चोरवलीच्या बौद्धवाडीत आयल्या. कडक निंबार पडलाय. अरे का पावणे एक वाजावला यायला. तर हे नेहमीच मी दाखवत असतं तुम्हाला बकरं आणि बकऱ्यांची गोटी पण. आज योगायोग देखा, हे स्वतः व्हिडिओ काढायला सांगतात आणि पाठवायला सांगतात, कारण कोणतरी सबस्क्रायबर आहे आपली, ते देखत असते व्हिडिओ ह्यांचीच. कोणी बघितलेली काय व्हिडिओ? कुठं असतात त्या?
पाठवतोच नेहमी
हो मी पाठ पण बघतात कुठून हो व्हिडिओ माझ्या?
जेव्हा ब- म- ह्याच्यावरती पा- म- पाठवतो तर ब- ती मला ब- कलमांचा फोटो बिटो पाठवलास ना, परत बकऱ्यांचा फोटो पाठवला.
हम्म. हो या बकऱ्या मी बऱ्याच वेळेला दाखवल्या व्हिडिओत.
हा बघ, हा हा ह्या मोठ्या बकराचा फोटो होता.
हां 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 कसलेच मोठे मोठे बकरे बोकर वगैरे आहेत. लंडनवरून बोलता व्हिडिओज देखत असतात म्हणजे रंजना मावशी. कि किती बकऱ्या आहेत एकूण?
एकूण टोटल सगळ्या बा पंचवीस आहेत.
पंचवीस आहेत ना सगळं ब बकऱ्या आणि बोकर धरून.
बारी बिरी धरून सगळ्या पण
हम्म. तर वाढत असतील अजून.
नाही वाढत नाही सगळे.
हा सगळ्यात मोठा ना?
हा, सगळ्यात मोठा.
<laughs> सगळ्यात मोठं बोकर खासताना देखा व्हिडिओ.
बकऱ्यांच्या
हम्म. फिरवायला कधी नेणार आता?
आता दोन वाजता. दोन वाजता
हम्म, एक वाजला.
हा बा- बा- ही करायला घाट बा वाजाय पाहिजे ना कुठं अडचणीत गेल्या म्हणजे.
हम्म. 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 सगळे एकदम मस्त बकरे आहेत. चालेल आता सगळ्या दिसतील. हम्म.
सगळे दिसतील आता तुला.
दारची भाजी पण आईला कोणीतरी दिलेली ना भुरुंगल्या कोमईली. आता कधी जायचं?
पैसे मागून गणपती दासी.
दिलं शंभर रुपये मासे. आता कधी जायचं?
आता घराई
चला फायनली आता निघत आहोत घरी जाण्यासाठी.
सांची जाऊ बुलट
हम्म, संध्याकाळचं कुंबले कोंडावर विकायला.
बुलट पैसे घेऊन.
चला हे देखा एक वाजलो आहे. तर फायनली पोचल्या दीड वाजेपर्यंत गावात.
काय
विकी काय करतास?
काय चणे खातय
जेवच नाही
आणि चना
आणि जेवच नाही तू?
जेवतय.
काय बनवलं जेवायला आपल्या?
भाव भाव आणि कोलिम.
कसलो भाव? भाव कसलो आहे? धर चण खात्या
हा
काटेरांचो भाव आहे.
काटेरांचो भाव.
ये देख है ना.